नमस्कार मंडळी, देशभरात लोकसभेचं बिगुल वाजलंय. इंडिया आघाडी असेल, एन डी ए असेल, हे दोन हजार चोवीस मध्ये केंद्रात सत्ता स्थापन करण्यासाठी अथक प्रयत्न करताना आपल्याला दिसतात. त्याप्रमाणे प्रत्येक पक्षाने आपला जाहीरनामा प्रसिद्ध केलाय, त्यामध्ये लोकांसाठी काय करणार आहे, जनतेसाठी काय करणार आहे हे सांगण्यात आलंय. तसेच विकासाच्या मुद्द्यावर मतदान करण्याचं आवाहन एन डी एकडनं केलं जात आहे. तर हुकुमशाही विरोधात लढण्यासाठी आपल्याला सत्ता येणं आवश्यक आहे असं इंडिया आघाडीचं म्हणणं आहे. त्या दृष्टीने महाराष्ट्र राज्यातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघापैकी आज आपण bhandara gondia या लोकसभा मतदारसंघाविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. कारण अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस प्लसचं मिशन हे महायुतीने जिंकण्याचं ठेवलंय. त्यामुळे या निवडणुकीत ते पंचेचाळीस पैकी किती जागा जिंकतात, अठ्ठेचाळीस पैकी किती जागा जिंकतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. नमस्कार, मी तेजस भागवत, ऋतम मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण bhandara gondia या लोकसभा मतदारसंघाविषयी जाणून घेणार आहोत. यामध्ये महायुतीचा, महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असेल, त्यांचं राजकीय ताकद काय असेल, जातीय समीकरणं कशी असतील, विधानसभेचे आमदार कोणाच्या बाजूने किती असतील, तसेच तीन पक्ष दोन्हीकडे असल्यामुळे म्हणजे महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, त्यामुळे कोणाचे तुल्यबळाने कोणाची ताकद जास्त आहे हे देखील आपण आज जाणून घेऊयात. यंदा भाजपाने म्हणजेच महायुतीने विद्यमान खासदार sunilmendhe यांना पुन्हा एकदा लोकसभेच्या रिंगणात उतरवलंय. तर काँग्रेसकडनं जवळजवळ पंचवीस वर्षाने एक नवख्या उमेदवाराला संधी देण्यात आली. drprakashpadole यांना काँग्रेसने भंडारा गोंदियाच्या लोकसभेसाठी तिकीट दिलंय. त्यामुळे मुख्य लढत ही drprakashpadole आणि sunilmendhe जे विद्यमान खासदार आहेत त्यांच्यातच होणार आहे. मात्र दोन्ही उमेदवारांना तिकीट मिळाल्यानंतर दोन्ही पक्षात काहीशी बंडखोरी झाल्याचे आपल्याला पाहायला मिळतंय. कारण अनेक गटाचे कार्यकर्ते नाराज आहेत, आपल्या नेत्याला तिकीट मिळालं नाही म्हणून कार्यकर्ते नाराज आहेत. या नाराजीचा फटका दोन्ही उमेदवाराला बसण्याची दाट शक्यता आपल्याला या लोकसभा मतदारसंघात पाहायला मिळते. त्यामुळे प्रचार करताना त्यांची नाराजगी दूर करणं किंवा त्यांना महायुतीसाठी किंवा महाविकास आघाडीसाठी काम करण्यासाठी प्रेरित करणं हे आता महत्त्वाच्या ज्येष्ठ नेत्यांवर ही जबाबदारी आपल्याला असलेली पाहायला मिळणार आहे. आता बंडखोरी म्हणायची झाली तर भाजपचे संजय कुंभलकर आणि वाघाये जे काँग्रेसचे आहेत त्यांनी बसप आणि अपक्ष या प्रकारे निवडणूक लढण्यासाठी मैदानात ते उतरलेले आहेत. त्यामुळे यांच्या नाराजीचा फटका तर दोन्ही उमेदवारांना बसताना दिसणार आहे. वंचित बहुजन आघाडीने संजय केवट या नवख्या उमेदवाराला त्या लोकसभा मतदारसंघात तिकीट दिलंय. त्यामुळे अंतर्गत नाराजी, बंडखोरी किंवा वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार किती मतं घेतो यावर भंडारा गोंदियामध्ये विद्यमान खासदार पुन्हा एकदा निवडून येतात की नवखा उमेदवार आहेत जे drprakashpadole त्यांना संसदेत जाण्याची संधी मिळते, जनता कोणाला साथ देणार हे आता आपल्याला एकोणीस तारखेला मतदान आहे. चार जूनला जेव्हा निकाल येईल तेव्हा हे आपल्याला चित्र सगळं स्पष्ट होईल. दोन हजार एकोणीस मध्ये sunilmendhe हे जवळजवळ दीड ते दोन लाख मतांनी खासदार म्हणून निवडून आले होते. त्यावेळी फक्त भाजप आणि शिवसेना युती होती. मात्र यंदा पाहिलं तर एकनाथ शिंदे यांची अधिकृत शिवसेना असेल, अजित पवारांची अधिकृत राष्ट्रवादी congress असेल आणि खुद्द भाजप आणि इतर घटक पक्ष, आता तर मनसेने देखील नरेंद्र मोदींसाठी युतीला पाठिंबा दिल्यामुळे, तसेच राष्ट्रवादीचे खासदार प्रफुल्ल पटेल यांचा हा महत्त्वाचा बालेकिल्ला मानला जातो, यांचा हा गड समजला जातो. त्यामुळे यंदा या ही सगळी ताकद सुनील मेंढेंच्या मागे उभी असणार आहे. तसेच काँग्रेसच्या मागे वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा तर आपल्याला पाहायला मिळत नाही, कारण त्यांनी आपला उमेदवार उभा केला आहे. त्यामुळे काँग्रेससाठी ही निवडणूक थोडीशी जड जाताना आपल्याला पाहायला मिळते. sunilmendhe यांनी गेल्या दहा वर्षात आपल्या खासदारकीच्या कार्यकाळात काही फारशी विकास कामं केली नाहीत असे तेथील जनतेचे किंवा इतर नेत्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे जनता नाराज असेल तर नक्कीच मेंढे यांना पराभव चाखावा लागेल आणि प्रशांत पडोळे हे नवखे असल्यामुळे जनता त्यांना एकदा संधी देणार का हे पाहावं लागेल. दरम्यान bhandara गोंदिया लोकसभेच्या उमेदवारांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या ठिकाणी प्रचार सभा घेतलेली आहे. अमित शहांची देखील सभा झाली आहे. तसेच स्थानिक नेते म्हणजे देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, अजितदादा असतील, या सगळ्यांच्या प्रचार सभा महायुतीच्या उमेदवारांसाठी राज्यभरात होत आहेत. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या प्रत्येक प्रचार सभेमध्ये लोकांना जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करण्याचं आवाहन करतात. त्यामुळे होतंय काय की सकाळच्या वेळेस जास्तीत जास्त मतदान करण्याचं आवाहन त्यांच्याकडनं केलं जात आहे. आपण असं म्हणतो की जास्त मतदान झालं तर सरकार बदलण्याची शक्यता जास्त असते, मात्र यंदा सत्तेत असणारच सरकार सांगते की मोठ्या प्रमाणात मतदान करा. प्रत्येक बूथवर जो दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत झालेला रेकॉर्ड होता त्या ते रेकॉर्ड मोडण्यासाठीच साठी जास्त मतदान करा आणि अबकी बार चारसो पार आणि अबकी बार मोदी सरकार असे नारे आता दिले जात आहेत. देशात काही सर्वे झाले त्यानुसार देखील देशाचे वारे किंवा देशात परत पुन्हा एकदा एन डी एचे सरकार येत असून मोदीच पंतप्रधान होणार असे काही सर्वेंमध्ये दाखवले जात आहे. मात्र यावर विश्वास न ठेवता चार जूनला जो काही निकाल येईल तोच आपण खरा समजला पाहिजे. तसेच Ritam Marathi देखील आपल्या मराठी वाचकांना आवाहन करण्यात येत आहे की महाराष्ट्रात पाच टप्प्यांमध्ये मतदान होणार आहे. तर प्रत्येक जो नवमतदार असेल, जो पहिल्यांदाच मतदान करणार असेल किंवा आतापर्यंत अनेक जण नागरिक जे मतदान करत आले त्यांनी लोकशाहीच्या रक्षणासाठी, लोकशाहीच्या बळकटीसाठी आपला मतदानाचा हक्क जरूर वापरावा, जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करावं. कोणत्याही उमेदवाराला तुमच्या आवडीच्या मतदान करावं, पण मतदान करावं असे आवाहन आम्ही करतोय. जर का bhandaragondialoksabha मतदारसंघाची माहिती तुम्हाला आवडली असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर Ritam Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.